नमस्कार, आज आपण दोडक्याचा ठेचा कसा बनवायचा ते बघूया. ठेस दोडक्याच्या ठेच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. कांदा, मिरची, लसूण, कोथिंबीर. तर मिरची, लसूण, कोथिंबीर आपण एकत्र वाटून घ्यायचं.
आज आपण करणार आहोत दोडक्याचा ठेचा. तर पहिल्यांदा आपण दोडका धुवून घेऊया आणि हा दोडका मी धुवून घेतलेला आहे, त्याचे आपण शिरा काढून घेऊया. शिरा सगळ्या काढून घ्यायच्या. त्या शिऱ्याची पण चटणी, दोडक्याच्या शिऱ्याची पण चटणी बनवतात. तर आपण फक्त ठेचा बनवणार आहोत हिरव्या मिरचीचा. हा ठेचा खूप छान लागतो चवीला. तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही आधी केलेलाच असेल, पण मी करते त्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हा आपला एक शिरा काढून झालेला आहे. तर आपण आता त्याला खिसून घेऊया. असे तुकडे कापून घ्यायचे, कवळा दोडका घ्यायचा. हे बघा, हे या पद्धतीने सगळा दोडका खिसून घ्यायचा. तुमच्याकडे खलबत्ता असेल, खलबत्त्यात बारीक केला, जाड मोठा थोडा तरी चालतो, असा खिसला तरी चालतो. तुम्हाला ज्या आवडेल, तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्याप्रमाणे हा दोडका किंवा बारीक बारीक तुकडे त्याचे केले एकदम तरी चालतात. प्रत्येक भागामध्ये दोडक्याचा ठेचा करण्याची अलग अलग पद्धत असते. तर सातार साईडला मी असा या पद्धतीने ठेचा बनवतो. तुम्ही कोणत्या भागात राहता, कोणत्या पद्धतीने ठेचा बनवता ते मला सांगा, कमेंटमध्ये सांगा. दोडका घेताना थोडं थोडासा खाऊन बघायचा, कडू आहे का नाही तो. नाही तर बाजारामध्ये काय काय कडू दोडके असतात, त्याची चव थोडीशी खाऊन बघायची घेताना, तर मग त्याची भाजी पण कडवट होते. म्हणून नीट निवडून घ्यायचा दोडका बघून. हे बघा, हे आता आपला सगळा दोडका खिसून झालेला आहे. आहे. आता त्याला लागणारं साहित्य बघूया आपण. एक कांदा एक चिरलेला आहे, कोथिंबीर, मिरची मिरची आणि लसूण, आणि हे मिरची, आणि लसूण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. कोथिंबीर थोडी टाकू, थोडी वरून चिरून टाकूया. हे मिक्सरमध्ये आपण पेस्ट बनवून घेऊया. त्याच्यामध्ये मिरची, लसूण, थोडंसं मीठ, जिरं आणि थोडी कोथिंबीर. तर हे सगळं आपण वाटून घेऊया मिक्सरमध्ये. हे मिरचीचं वाटण तयार आहे. तर आपण आता कढई गरम करायला ठेवूया. कढई ठेवलेली आहे. एक चमचा तेल टाकूया. थोडंसं तेल चांगलं तेल तापलं की आपण त्यात जिरा राई टाकूया. कांदा टाकूया. कांदा परतून घेऊया. कांदा थोडा भाजला की नंतर त्यात मिरचीचं वाटण आपण केलेलं ते टाकूया. मिरची पण भाजली जाते कांद्याबरोबर. तर गॅस जरा कमी करायचा. आपण दोडका किसलेला आहे, थोडासा ते थोडंसं ह्याचं पाणी पिळून घ्यायचं आणि हे टाकायचं. तुम्हाला टोमॅटो पाहिजे असला तर तुम्ही टाकू शकता. आणि त्यात आता मीठ टाकायचं. मिरची वाटताना मीठ टाकले त्यामुळे ते थोडंसंच मीठ टाकायचं. शिजायला थोडं पाणी हवंय, मग आपण हे पिळलेलं पाणी सगळं टाकूया. हा दोन तीन मिनिटात दोडका शिजून तयार होतो, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. एक वाफ आणू दे, नंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. ते बघा कसं तेल सुटलेलं आहे, ते दोडका आपला शिजलेला आहे. तर आता आपण यावेळेस कूट टाकूया. जाड कूट, थोडासा जाड कूट टाकायचा. हे मिक्स करायचं आणि एक वाफ आणून द्यायची, मग आपला ठेचा तयार आहे. कोथिंबीर टाकूया वरून.
हा आपला ठेचा तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा हा दोडक्याचा ठेचा तुम्ही नक्की घरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.